नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की humic acid घरच्या घरी आपण कशा पद्धतीने बनवायला हवे. तर मित्रांनो, अगदी कमी खर्चात घरच्या घरी आपण नॅचरल पद्धतीने humic acid बनवणार आहे. तर मित्रांनो, बरेच शेतकरी महागड्या स्वरूपात मार्केटमधून humic acid आणतात. तर काही humic acid हे हजार रुपये किलोप्रमाणे पण असतात, तर काही humic acid हे एक म्हणजे शंभर रुपये किलोप्रमाणे पण मिळतात. तर हे नक्कीच म्हणजे काय, जर काही humic acid शंभर रुपये किलो तर तेच humic acid जर हजार रुपये जर किलो मिळत असेल मार्केटला, तर याच्यात बघायला जर गेलं तर म्हणजेच तर हा क्वालिटीचा प्रश्न आहे. तर ज्या ह्युमिक ऍसिडची क्वालिटी जर चांगल्या प्रकारची असेल तर ते आपल्याला महागड्या स्वरूपात मिळतं. तर मित्रांनो, आपण humic acid घरच्या घरी कशा पद्धतीने बनवायचं तेही कमी खर्चात, तर ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सर्वात आधी मित्रांनो, humic acid आपण कशासाठी वापरतो? तर humic acid हे आपण पिकांना ड्रीपद्वारे सोडू शकतो. जर आपण पाटपाणी देत असणार तर पाटपाणीद्वारे humic acid सोडू शकतो. जर आपण फवारणी करत असणार तर आपण फवारणीतून देखील ह्युमिक देऊ शकतो. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकरी जे असतात ते म्हणजे शेणखत देऊ शकत नाही किंवा शेणखत देखील हे म्हणजेच बऱ्याच ठिकाणी हे कॉस्टली जाते द्यायला. तर शेणखत ज्या शेतकऱ्यांनी दिलेलं नसेल त्यांना शेणखताला पर्याय म्हणून humic acid काम करतं. तर ते म्हणजे कसं, तर मी ते देखील व्हिडिओमध्ये समोर सांगणार आहे. तर मित्रांनो, humic acid आपण ड्रिपद्वारे किंवा पाटपाणीद्वारे आपण देऊ शकतो. याच्यामुळे काय होतं, झाडाची जी वाढ आहे ही चांगल्या प्रकारे जोमात होते आणि जे अन्नद्रव्य आहे तर ते अन्नद्रव्ये सहज झपाट्याने उचलू शकतात आणि अन्नद्रव्य उचलायचं काम जे झाडाच्या मुळा असतात ते करतात. जर झाडाच्या मुळा जर सशक्त असतील तर ते झपाट्याने अन्नद्रव्ये उचलू शकतील आणि झाडाची जी वाढ आहे अन्नद्रव्ये भरपूर प्रमाणात मिळाल्यामुळे तर वाढ देखील चांगल्या प्रकारे आरोग्यदायी होईल आणि पीक हे निरोगी राहील. तर मित्रांनो, ह्युमिक ऍसिडचे चांगल्या प्रकारचे आणि खूप पॉवरफुल फायदे आहे. तर पॉवरफुल humic acid बनवण्यासाठी चला तर मग आपण बघूया. तर मित्रांनो, मी जवळजवळ बादलीमध्ये दहा लिटर पाणी घेतलेलं आहे आणि मी घेतलेलं आहे गौऱ्या आणि अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तर मित्रांनो, मी दोन गौऱ्या घेतलेल्या आहेत. गौऱ्या घेताना ह्या शक्यतोवर एक वर्ष जुन्या घ्या. तर गौऱ्या जेवढ्या जुन्या असतील तेवढेच जे त्याचे घटक असतील ते चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये उतरतील, म्हणजे जे एन्झाईम असतील ते एन्झाईम गौरींचे हे पाण्यामध्ये लवकर विरघळण्यास सुरुवात होते आणि जे ह्युमिक आहे ते पॉवरफुल पद्धतीने बनण्यास मदत होते. तर मित्रांनो, मी गौऱ्या पाण्यात टाकलेल्या आहे. आता मी घेतलेला आहे दहा लिटर पाण्यासाठी अर्धा किलो गूळ. गूळ तुम्ही फोडून बारीक करून घेऊ शकता, तसाच टाकला तरी चालेल, कारण गूळ हा विरघडणारच आहे पाण्यामध्ये. गूळ जर काळा गूळ जर मिळाला सेंद्रिय स्वरूपाचा तर खूपच उत्तम, त्याचे घटक चांगल्या प्रकारचे असतात आणि ते चांगल्या प्रकारे काम करतं. तर आता ह्या ज्या गौऱ्या आहे ह्या मी तुकडे करून घेणार आहे. तुकडे केल्यानंतर काय होणार आहे, ते लवकर विरघडतील पाण्यात आणि एकजीव स्वरूपाचं हे द्रावण तयार होणार आहे आणि ह्युमिक हे चांगल्या प्रकारे बनण्यास मदत होईल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी गौऱ्यांना व्यवस्थित बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर मित्रांनो, गौऱ्या ह्या एक वर्ष जुन्या जर तुम्ही घेतल्या तर तेवढ्याच पॉवरफुल पद्धतीचं ह्युमिक तयार होणार आहे. त्यासाठी गौऱ्या हे शक्यतोवर जे ज्या वर्षी तुम्ही ह्युमिक तयार करताय त्या वर्षीचं नाही घ्यायचं आहे. तर आता मी गौऱ्या तुकडे करून मिक्स करून दिलेल्या आहे. तर याच्यावर आपल्याला काहीतरी झाकण ठेवायचं आहे किंवा आपण कापडाने देखील याला झाकू शकतो. मित्रांनो, हे द्रावण आपल्याला आठ दिवस झाकून ठेवायचं आहे आणि आठ दिवसानंतर आपण याला परत उघडून बघणार आहोत. तर चला तर मित्रांनो, आपण आता झाकण बाजूला करून बघूया. आठ दिवस झालेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता जे मी गौऱ्या याच्यात टाकलेल्या होत्या, गूळ टाकलेला होता, किती नॅचरल पद्धतीने एकदम काळशार तुम्ही बाजारात आणतात, मार्केटमधून आणतात तशा पद्धतीचं ओरिजिनल नॅचरल पद्धतीचं ह्युमिक बनून तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर याच्यात गूळ टाकलेला होता, गूळ विरघडलेला आहे आणि ज्या आपण गौऱ्या बारीक करून टाकलेल्या होत्या त्या गौऱ्यांचं म्हणजे पाण्यामध्ये गुणधर्म उतरलेले आहे चांगल्या प्रकारे, तुम्ही बघू शकता. आणि जो गाळ असतो तो खाली बादलीमध्ये बसलेला आहे. तर मित्रांनो, तर असं नॅचरल पद्धतीने पॉवरफुल ह्युमिक हे बनलेलं आहे. तर हे ह्युमिक तुम्ही गाळून ड्रिपद्वारे देऊ शकता. याला आपण वापरण्याआधी गाळून घ्यायचं आहे. तर म्हणजे काय होईल, ड्रिपमध्ये हे अडकणार नाही आणि यशस्वीरित्या म्हणजे झाडांना चांगल्या प्रकारे काम करेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने नॅचरल पद्धतीने ह्युमिक जर तुम्ही घरच्या घरी जर तयार केलं तर हे खूप पॉवरफुल पद्धतीने झाडांना काम करेल आणि झाडांचं जे पालन पोषण हे झपाट्याने होईल. जर तुम्ही शेणखत जर दिलेलं नसेल, शेणखताला पर्यायी म्हणून हे खूप चांगला फॉर्म्युला आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करून घेऊ शकता. तर मित्रांनो, आपण याच्यात जो गूळ टाकलेला आहे तर गुळाचे खूप मोठ्या प्रमाणात फायदे आहे. गुळामध्ये असतं मोठ्या प्रमाणे कॅल्शियम, नायट्रेट, कॅल्शियम तसेच प्रोटीनचं मोठ्या प्रमाणात भाग असतो. तर हे प्रोटीन आणि कॅल्शियम झाडांना एक मोठ्या प्रमाणात टॉनिकचं काम करतं आणि गूळ हा पानांना चांगल्या प्रकारे काळोखी देतं, पान हिरवेगार म्हणजे हरितद्रव्याचं काम वाढवण्याचं काम म्हणजे पानांमध्ये हा गूळ करतो. तर याचे खूप चांगल्या प्रकारचे परिणाम तुम्हाला झाडांमध्ये दिसून येणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही याला ड्रिपमधून किंवा फवारणीतून देऊ शकता. ड्रिपमधून देण्यासाठी एकरी तुम्हाला वीस लिटर हे गाळून घ्यायचं आहे, वीस लिटर द्यायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला हे humic ऍसिड एका महिन्यातून सोडायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.